नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन येतोय. थोडा हल्ली गॅप पडायला लागला आहे, पण काय करणार, जास्त घडाभर नमन लावत नाही. काय आहे विषय थोडक्यात तुमच्यासमोर मांडतो. व्हॉट्सअपवर काल एक मॅसेज वाचला, काय चुकलं माझं. मॅसेज होता नातेसंबंधाबद्दल. टाकणाऱ्याने खूप चांगल्या भावना होत्या म्हणून टाकला. तो वाचत असताना असं मला जाणवलं की लिहिणाऱ्याने थोडाफार उशीर केला असावा. हा मॅसेज निदान 15 वर्ष अगोदर लिहायला गेला पाहिजे होता. तुम्ही म्हणाल काय आहे तो मॅसेज तर आधी सांग. सांगतो. मॅसेज असा होता की एक सुशिक्षित मुलगी चांगलं उच्च शिक्षण घेते, एका मोठ्या कंपनीत नोकरीला लागते आणि तिला तिच्या कामाबद्दल एक अवॉर्ड मिळणार असतं. त्याचा मोठा सोहळा होणार असतो आणि तो सगळ्या आपल्या मित्र नातेवाईकांनी पाहावं असं तिची इच्छा होते, म्हणून ती व्हॉट्सअपवर सगळ्यांना इन्व्हिटेशन पाठवते की माझ्या या या सोहळ्याला तुम्ही सगळ्यांनी या, हजर राहा. सोहळ्यामध्ये कौतुक होतं तिचं, टाळ्या वाजवल्या जातात, अवॉर्ड दिलं जातं. पण ती प्रेक्षकांमध्ये बघते तर सगळे कंपनीचीच माणसं असतात. तिने ज्यांना बोलवलं ते तिथे नातेवाईक, मित्र, भावंड, सख्खी चुलत कोणच नसतं. आणि तिला एकदम धक्का बसतो की आपण गृहीत धरलं या लोकांना, गेली कित्येक वर्ष आपण यांना भेटतच नाही आहे, आपण फोनही करत नाही आहे. आपली आई आपल्याला सांगायची, अगं अधूनमधून आत्या, मावशी, मामी, सगळ्या मामा विमांना फोन करत जा, कधीतरी भेटायला जात जा. आपण मात्र कामाचं गडबड सांगून कंटाळा केला हे सगळं. आणि आता आपण फार दूर आलो आहे, कोणच नाही आपलं. असं कसं झालं? आपल्याला असं वाटलंच नव्हतं एवढं आपण दूर जाऊ सगळ्यांशी म्हणून. आणि हा मॅसेज वाचत असताना आपल्यालाही असं जाणवतं की हे एका मुलीच्या बाबतीत नाही आहे, तर मुलांच्या पण बाबतीत झालं आहे, घडतंय. पण मग हा मॅसेज लिहिणाऱ्याने उशीर केला असं मला वाटलं. 15 वर्षापूर्वी बघा ना, आपण ट्रेनमध्ये पत्ते खेळायचो, सहकाऱ्यांशी गप्पा मारायचो, सुखदुःखाच्या चर्चा व्हायच्या. फोन कॉल महाग होते हो, 1 रुपया कॉईन टाकूनसुद्धा.
पहिला मोबाईल कॉल तर 16 रुपये होता, तरीही आपण कॉल करत होतो. हो, हां, आतासारखे आपण 10-10 मिनटं नव्हतो बोलत, 1 मिनटात आपण कॉल आटपत होतो. पण जात होते सगळ्यांना कॉल, सगळ्या भावंडांना जात होते, सगळ्या मित्रांना जात होते, ख्याली खुशाली होत होती सगळ्यांची. पत्राचा तर जमाना कधीच मागे पडला. एक पत्र आलं की वाचणार आहे की नाही ऐकणारं सगळं कुटुंब सभोवती असायचं. जिओने आणि इतर कंपन्यांनी ऑफर काय काढली, फुकट डाटा काय वाटला, आणि ते मनोरंजनाचा इडियट बॉक्स, आपण पूर्वी टीव्हीला म्हणत होतो इडियट बॉक्स, नंतर तो हातामध्ये आला मोबाईल नावाचा राक्षस. आणि आपण अगदी लहान मुलापासून, खाता जेवतापासून, पाळण्यापासून तो मोबाईल मनोरंजनाचं साधन द्यायला सुरुवात केली. तो आपल्याही हातात सामावला आणि उठता बसता खाता पिता, ट्रेन असो बस असो कुठे असो, मनोरंजनाचं ते साधनच बनलं. अतिरेक झाला डोस मनोरंजनाचा, कळत नाही आपण कधी त्याच्यात व्यसनी झालोय. वेब सिरीज बघूया, मालिका बघूया, व्हॉट्सअपवरचे व्हिडिओज बघूया, रील्स बघूया, इंस्टाग्राम बघूया, ह्याच्यात एवढे गुंग होत गेलो की आपण कामाचं कारण सांगायला लागलो हो लोकांना. वेळ नाही रे भेटायला, हल्ली खूप व्यस्तच असतो, काय करणार, एक दिवस सुट्टी असते, आराम करायचा असतो. खरं आहे का मित्रांनो हे सगळं? असतो वेळ आपल्याकडे, पण आपण काय करतो, चला विकेंडला जाऊ कुठेतरी हॉटेलिंगला. घरातल्या मुलांचा बायकांचा तसा हट्ट असतो, ज्यांच्याकडे पैसे आहेत ते विकेंडला जातात, ज्यांच्याकडे नाही आहेत ते कुठेतरी हॉटेलिंग करतात छोटंसं, किंवा अगदीच काय नाही तर मग घरामध्येच वेळ काढतात, पण नातेवाईकांकडे नाही जात. बरं हे झालं जाण्याचं, फोनचं काय? म्हणतो आपल्याला वेळच नाही कामाच्या गडबडीत, पण नाही करत आपण फोन कॉल. असतो भरपूर वेळ, आपण कितीतरी व्हिडिओ बघण्यामध्ये मोबाईलमध्ये वेळ घालवतो, पण आपल्याला नाही आठवण येत. इथे कधीतरी लग्नात भेटतो तर बोलायला वेळ नसतो. चला चला भेटा भेटा, प्रेझेंट द्या, जेवा, पळा. ओ आज सक्का भाऊ आहे ना, सक्का भाऊसुद्धा आपल्या भावंडांना सांगत नाही मनातल्या गोष्टी, नाही सुख दुःख व्यक्त करत. दुःखाचं तर जाऊ द्या, सुखाच्याही गोष्टी सांगत नाही. अचानक ठरवतो की सगळ्यांना सरप्राईज देऊया म्हणून. काय असतं हो सरप्राईज? आपल्या सुखदुःखात आपण पूर्वी एकमेकांच्या सहभागी व्हायचो, एखादी नवीन गोष्ट करायची असेल तर सांगायचो, सल्ले घ्यायचो, सल्ले द्यायचो. आता कोणाला सल्ले हवेच नसतात, नकोच असतात. आणि आपण केलेला उत्कर्ष लोकांना बघवत नाही, सांगायचंच नाही अगोदर.
अंधश्रद्धा, अहो आपल्याला वाटतं शिक्षण वाढलं, अंधश्रद्धा कमी झाल्या, पण नाही मित्रांनो, तुम्ही बघा बारकाईने, अंधश्रद्धा वाढतच चाललेत, कमी काहीच झालेलं नाही. एका बाजूला आपण खूप उच्च शिक्षण घेतोय, दुसऱ्या बाजूला खूप आपण अंधश्रद्धेच्या आहारी जात चाललोय. तो बरा होता का 80-90चा? खरंच खूप बरा होता. आता मात्र असं वाटतं की हे चित्र बदलू शकतं, बदलू शकतं का हे चित्र? वाटतं तुम्हाला? हो, AIचा जमाना आला आहे, आता तर आणखी नवीन ब्रह्मराक्षस आलेला आहे. कल्पना पण करणार नाही, पण पुढच्या 10 वर्षामध्ये आहे ना, आपल्या घरामध्ये रोबोट असणार, तो आपलं मनोरंजन करणार, आपल्याला काय पाहिजे ते दाखवणार, काय पाहिजे ते खायला घालेल. इवन वृद्धाश्रमात पण आईवडिलांना नाही पाठवणार मुलं आता, घरामध्ये एखादा रोबोट आणून ठेवतील, त्याला सगळा फीडबॅक देतील, डॉक्टर बिक्टर सगळं, आणि सांगतील काळजी घ्या यांची. हा, अगदी वृद्धाश्रम राहिले वाचलेच ना तरी पण बघा तुम्हाला सांगतो, ते सुद्धा रोबोटच ठेवतील बघा. त्यांना वॉर्ड बॉय नर्सेस मिळणारच नाहीत, डॉक्टर बिक्टर सगळं काम रोबोटच करणार आहे. वेळ गेलेली आहे असं मी म्हणणार नाही, अजूनही आपण तितकाच विश्वास एकमेकांवर टाकून भेटू शकतो. अगदीच नाही आठवड्याला नाही तर महिन्या 2 महिन्यातून पुन्हा पहिल्यासारखे एकत्र राहून खाऊ जेवू शकतो, फिरायला जाऊ शकतो. ही कारणं आहेत हो सगळी खोटी खोटी, आमच्या मुलं बायकांना आवडत नाही वगैरे वगैरे. आपणच वेळ काढत नाही, आपण काढला ना सोडून द्यावं त्यांचं त्यांच्यावरती, पटलं त्यांना, आवडलं त्यांना तर येतील आपल्याबरोबर. मग ना असे लेख लिहायची आणि वाचायची पण पाळी येणार नाही, काय चुकलं माझं म्हणून. पटलं तर नक्की शेअर करा मित्रांबरोबर.